Hello guys, welcome to my channel. आणि तुम्ही असं बोलत असाल मी खूप हळू बोलते, कारण की रात्रीचे किती वाजले इथं बघा, एक मिनिट दाखवते किती वाजले. रात्रीचे किती वाजले?
दोन वाजून एक्केचाळीस मिनिटं झाले, पावणे तीन झाल्यात.
दोन वाजून एकेचाळीस मिनिटं. आणि आम्ही आमच्या मित्राचा ब मित्राच्या भावाचा बड्डे आणि त्याला आम्ही कन्व्हिन्स केलं की आम्हाला पण पिझ्झा पाहिजे, म्हणून आता ना तो पिझ्झा घेऊन येतो आहे. तर तुम्हाला दाखवते, आमचे मित्र एकदम एवढे रात्रीचं पिझ्झा घेऊन येतात आणि मम्मी पप्पा झोपल्यात, त्यांना माहिती नाही. ही आज माझ्याकडे राहायला आलं आणि आता आम्ही गपचूप तयारी वगैरे म्हणजे रेडी वगैरे होतो आहे, असं नॉर्मल कपडे घालतो गपचूप आणि आम्ही जाणार आहे. मला तो येणार आहे आमच्या इकडे राहायचं आहे, तिकडे भेटणार आहे. ते लोक घरी नाही येणार, पण आम्ही पिझ्झा घ्यायला तिकडे चाललो. तुला काय बोलायचं?
इतकं मजा येते ना, खूप भारी वाटतं, खूप छान वाटतं. आता बघू आम्ही काय रिॲक्ट करतात, त्यांचे रिॲक्शन आम्ही आम्ही तुम्हाला कॅप्चर करून दाखवतो.
असे असे मित्र सगळ्यांना भेटू दे, आमच्या नशिबात भेटलं, तुम्हाला सगळ्यांना मिळेल.
सगळ्यांना भेटू खरंच. काय करते, चल ना पटकन. बघा आता हे आम्ही एवढे एवढे कपडे आम्ही शोधणार आता, त्याच्यामधले काय आवडतात तर ते बघणार.
तुमची तुमची कपडे बघ. थांब
लवकर कर, ते लोक येतील.
टॅक्स घालतो,
वा, आता ही हे टॅक्स ट्रॅक्स घालणार आहे. बिचाऱ्याची झोप मोड झाली, बिचाऱ्याची झोप मोड झाली. एवढं तयारी करतेस, तुला कोण बघणार आहे ग? पावणे तीन झाल्यात.
थंडी वाजेल ना.
<laughs>
फोटो मॅजिक कसं घालतो.
अरे बापरे. चला आता मेकअप झालेला आहे, केस तयार होतात होत आहेत.
क्लिप आहे.
क्लिप नाही भेटत आता हिला. वा, चला आपण पण ह्याच्यासोबत क्लिप शोधूया.
एक क्लिप होता
प्रकारे क्लिप मिळालेला आहे, आता तो क्लिप लावत आहे. वा छान,
कानातलं नाही घातलं ती.
जाऊ दे. चला आता आम्ही निघतो. Tata bye bye.
Sorry, मला माहिती नाही तुला जास्त. तू सॉरी.
चला.
हे हाय, how are you?
अरे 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 चला, चप्पल माझी तर तिथूनच आहे.
चप्पल, तुझी चप्पल कुठे?
जाऊ दे, आता ही चप्पल घालूया,
हा घाल.
पण ती होतच नाही. एक सेकंड, झाले झाले. एंटी चप्पल आहे. वा,
मध्ये बघ.
ह्याचा पण आता आवाज आहे.
ईशा हळूहळू ये, हळूहळू चला.
चला आता चाललो. एवढ्या रात्री कोणच नाही, भूत बीत दिसले तर. असं जर असं जर आमच्या घरच्यांनी बघितलं,
ब्लॉग बघून त्यांना कळणारच आहे, ते शॉक होणार आहेत पूर्णपणे.
ब्लॉग बघून शहा.
तर बघूया.
तर बघूया. फोन आलाय तर एक मिनिट. हाय हाय. आमच्यावर पहिला भुकला आणि आता नाही भुकत आहे. हाय, भुकू नको, आम्ही चांगले आहेत, तुझे मित्र आहेत ना, भुकायचं नाही, भुकायचं नाही. तू भुकलास ना तर सगळे भुकणार. हाय, विटू आला.
अरे बापरे,
हे तू चालवली?
गाडी कोणी चालवली बघा.
आम्ही आम्ही ब्लॉग चालू करत आलो.
डिक्की खोल.
कशी खोलायची?
बस तिथेच ठेव आणि हे कर.
अरे बाप रे, दाखवा ना किती काळजी. अरे बाप रे, वा वा.
आम्ही ब्लॉग करा, आम्ही ब्लॉग टाकणार आहे.
ए, इथे बसूयात ना आपण.
दिले होते, ह्याने एकच टाकला.
खरंच स्प्राईट घेऊन आला.
हां,
या
नाही मग मी बोललो फक्त मी बघ.
जिजी नाही आला. मी मी थोडंसंच पियाली.
झाला.
मी एक फ्लॅश चालू केला.
बापरे, अख्खा ब्लॉग.
माझं तिकडे चिकन पिझ्झा, परत चिकन मोमोज विमोज रेडी आहेत. हे मी बोलत आहे ती चिकन होते मला.
मोमोज का ना घेऊन आला? चाललं असतं मला.
हा ना गाईस, रात्री तीन वाजता मला लोकांनी पिझ्झा घ्यायला बोलवलं आणि कसे भिकाऱ्यागत खातात बघा दोघं बघा.
आणि ना
आणि त्याला बिचारायला विचारत पण नाही की तू खाणार आहेस की नाही. तो आपला बघतोय आणि त्याला विचारत पण नाही ती लोक.
परंतु तो नेहमी खातो.
म्हणजे किती काय बोलतात तो नालायकपणाची,
इनोसंट इनोसंट. हा मुलाचं
या लोकांची नालायकपणाची किती हद्द पार केली या लोकांनी.
ठुसतात, नुसतं ठुसतात.
नुसते ठुसतायत बघा, असं खातायत जसं काय भेटतच नाही ना.
नाहीच भेटत,
आयुष्यात कधी पिझ्झा खाल्ला?
आणि यांच्यासाठी एवढा स्प्राईट घेऊन आलो, तो नाही
नाहीच भेटत.
तुला माहितीये का?
प्यायले लोक.
आठ.
तर उत्कर्ष आम्हाला पिझ्झाची स्टोरी सांगतोय की पिझ्झा कसा रेडी झाला. ठीक सांग.
बोल ना.
बोल, हसू नकोस.
हट रे.
त्याचं म्हणणं आहे की हा पिझ्झा आहे ना इटलीमध्ये खूप लोक खायचे, अं, कारण की तो पुअर लोकांचा अं, खाणं आहे बोलतात.
खूप लोक खायची, गरीब लोक खायचे,
म्हणजे तेव्हा
हे मला
पुअर लोकांचं
त्यांना जेवायला नसायचं, ते लोक ब्रेडवरती
नाही ठेवलं सोनल, एवढंच होता.
ब्रेड.
अशी थाप मारायची आणि चटणी वगैरे टाकायची. तर तिकडच्या राणीने बघितलं, कारण की तिकडची राणी इटलीच खायची जास्त, तिकडची राणी इटली खायची म्हणून त्या देशाचं नाव इटली ठेवलं.
ऐक ना, अर्धी अर्धी नाही.
मग नंतर ह्यां- त्यांना आवडलं तर बोलले की आपण पिझ्झा खाऊया.
नो नो यार, not story.
पण ते पहिल्यापासून इटली म्हटल्यामुळे त्या लोकांनी इटलीच अजून नाव ठेवलं आहे.
नाही
तिकडे इटली फेमस आहे बाय the way south इंडियनवाल्यांची.
नाही. पीपल्सच्या
अगेन्स्ट.
नाही करत आहे मी शूट. बोल ना आता, लाजतो काय?
ते गरीब लोक होते ना त्यांच्या, म्हणजे इथून ते पहिल्याची राणी लोक हे करायचे, राऊंड मारायचे. तर ते राऊंड मारताना त्यांना स्मेल आला, अरोमा, not smell, aroma आला, अरोमा,
घमघमाट आला बोल, घमघमाट.
घमघमाट आला.
<laughs>
आणि मग त्यांना घमघमाट आला आणि मग त्यांनी तिने विचारलं राणीने की काय काय बेत केलाय असं.
मग
तर त्यांनी सांगितलं, त्यांनी तर ते ते ती बोलली की मला द्या, सर्व करा, तुम्ही काय खाताय ते मला पण खायचं, टेस्ट करायचं.
मग त्यांनी नाव काय ठेवलेलं तेव्हा त्या डिशचं?
मला
राणीला इटलीच आवडायची, पण ते तिने जेव्हा टेस्ट केली.
गप रे, काही काही बोलतोय. राणीला इडली बिडली नाही, इडलीची राणी होती.
बोल ना. मग तिने मग तिला दिलं मग.
आणि मग ती मग नाही, ती बोलली मला स मला खायचंय म्हणून. मग ती राणी होती म्हणून त्या लोकांनी जरासं त्याला मॉडिफाय केलं थोडंफार आणि ते तिच्यासमोर प्रेझेंट केलं, ते तिला आवडलं. आणि त्यानंतर कोणतरी दुसऱ्याने घेऊन गेलं. ॲक्च्युली इन्व्हेन्शन पण दुसऱ्या दुसऱ्या देशामध्ये हे झाला पिझ्झाचा. ते लोकांनी मे बी ती गोष्ट बघितली आणि तिकडे जाऊन त्यांच्या पद्धतीने क्रिएट केली. मग आता त्याचे सगळ्या सगळ्या ठिकाणी वेगवेगळे प्रकार आहेत पिझ्झाचे.
आपल्या इकडे पण
स्टोरी.
अच्छा, ओके. तर बाय the way ही स्टोरी ही स्टोरी होती.
म्हणजे त्या लोकांनी फक्त भाकरी दिली असेल, मग ती फक्त भाकरीच कशी द्यायची म्हणून त्या लोकांनी वरती चीज बीज टाकलं असेल.
हां, तांदळाची भाकरी दिली होती त्यांनी.
मैदा आहे ना ग, मैदा दिला असेल असं.
हां.
आणि मग नंतर ते असं चांगलं नाही दिसणार ना,
मैदा स्वस्त आहे ना.
हां, मैदा सर.
चांगलं दिसणार नाही ना, म्हणून त्यांनी वरती असं मिरची बिरची टाकली, शिमला मिर्च टाकले आणि दिलं.
हां. ओ, तूच होती वाटतं ती बनवणार. दुकान
मी म्हणत होते वफल खायला जाऊया.
काय बोल. तेच तेच संग्राम बसलाय का वफल्स खोलून?
वॉफल्स बंद.
वफल्स आता काय नाही मिळणार. चला आता पिझ्झा खाऊन झालं म्हणून आता आम्ही चाललो.
दे.
बाय.
चला आता
हे बाय तर कुत्रा आहे, कुत्रा आहे. बाय का भेटू, बाय.
मला खूप झोप येते.
बाय
धन्यवाद.
बाय.
एकदा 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 आवाज काढ.
काय
थॉमसचा आवाज.
थॉमस नाही तो, काय ना.
हा.
बोल.
इस ब्रह्मांड पे कब्जा करने में जितना मजा नहीं, उतना यहाँ तबाही मचाने में है. हा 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 हा.
Bye bye.
ये क्या है बता, हिंदू का खून कौन सा मुसलमान?
तू यार पडेल गाडी.
बिटू परत बिटू राहणार राहणार बिटू राहणार राहणार
गाडी चालव.
राहणार बिटू जा ना, जा ना, तसंच जा बिटू, जा. बाय. बसला नाही तो.
आयशा.
तर असे आमचे मित्र
गेलेले आहेत आम्हाला, ऍक्च्युली गेलेले आहेत.
गेलेले आहेत.
हाय ग देवा.
हा, मजा आली, मजा आली. ते पडलं, जाऊ दे आता, पडू दे. चला आता जाऊया. परत आले की काय? नाही नाही, गेले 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 ग. कसं वाटतंय? पिझ्झा खाल्ला आम्ही, मजा आली, बरं वाटलं.
हा, छान वाट बरं वाटलं, मन शांती झाली आमची.
रात्री रात्रीचा पिझ्झा खाल्ला. का भुकतोस? का भुकतोय? असं भुकत नाही, असं का भुकतोस? कशाला भुकतोस? झोप ना. तुझी काय आम्ही झोप खराब केली काय? तुला पकडून ठेवलंय? झोप ना. असं काय भुकतोय? माझ्याकडे खाऊ काय नाही. पिझ्झा खाणार तू? पिझ्झा जीप कर. झोप आता, आम्हाला भुकायचं नाही. भुकलास ना मार खायचं. तू भुकलास ना, ते सगळे तुझ्या बाजूला झोपल्यात ना, ते उठतील. म्हणून झो उठू भुकू नकोस. झोप आता, झोप. बाय कर आम्हाला, बाय कर, बाय. हां, बाय. शेपटीने बाय कर, बाय. टाटा.
आई गं.